हा, आता काय आपण एक सूप बनवतोय, प्रॉपर बनणार आहे. आपल्याला जायचंय, तो जो डोंगर दिसतो त्याच्या खालच्या बाजूला जायचंय. खाली बनवूया, मस्त भारी वाटेल.
खाली उतरायला नाही तिकडून, इकडून नाही. आता इथे कसं पायंडा बनवलाय, तिकडून नाही बनवला.
वा व्ह्यू आहे. नाही, सूपची मागणी वाढली ना आता. मटन आहे, हे चिकन आहे आणि हे असं आहे.
हे केलं का?
तर नमस्कार मित्रांनो, मी संदेश उपचारे पुन्हा एकदा खूप दिवसांनी व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. ते म्हणजे इकडे पुण्यावरून मुंबईला आलोय, विरारला वगैरे राहतो आणि जॉब इकडे आपल्या गोरेगावला आहे. तर रोज इकडून येणं जाणं करायला लागतं आणि इकडे आल्यापासून ना चांगली दोस्ती झाली. ते म्हणजे इकडचेच आहेत आपल्या, माझ्याच कंपनीत राहत सर्व. तर इकडे आपले नवनाथ कॅबवाले आमचे रोज आम्हाला विरारवरून घेऊन जातात गोरेगावला आणि रोज आणून सोडतात. त्यानंतर इकडे ओमकार आहे आणि अरविंद आहेत. हे तुमचं गाव कुठलं अरविंद?
कोल्हापूर.
कोल्हापूर. आणि ओमकार दापोली, आपल्या रत्नागिरीकर आहे.
माझा दापोली.
आणि हे तुमचं कोणतं?
लातूर.
लातूर. तर आज आपला प्लॅन काय आहे, वांद्री लेकवर जायचं आहे. विरारपासून एक तीस बत्तीस किलोमीटर आहे अंतर. तर तिकडे जाऊन आपल्याला ना मटन आम्ही घेतलंय, जवळजवळ तीन एक किलो मटन घेतलंय ना. हा, तीन किलो मटन घेतलंय. त्यानंतर चिकन घेतलंय आणि तिकडे बनवणार आहेत प्रॉपर. नाही काय, कोणत्या स्टाईलमध्ये बनवणार तुम्ही?
काळा काळा म- काळा रस्सा, काळा मसाला, स्पेशल मराठवाडा.
काळा मसाला, फुल रात मराठवाडावाला मटन बनवणार आहेत. आणि भाकऱ्या घेतल्यात इकडे अरविंद साहेब आहेत, त्यांचं डिपार्टमेंट भाकऱ्याचं. किती घेतलं बरं भाकऱ्या?
बावीस
हा, बावीस भाकऱ्या. आणि टोटल आम्ही आठ जण आहेत. दुसऱ्या एका गाडीमध्ये अजून चार जण आहेत आणि आम्ही इकडे चार जण आहेत, सर्व आमच्या कंपनीवाले.
खाली काय
तर तिकडे जाऊन आज फुल भन्नाट आमचा प्लॅन आहे. आणि हे आमचं मुव्हिंग सिंक, हे मुव्हिंग सिंक आमचं रोज यांना हे करायचं, <laughs> ओटीपी सांगायचा, मग हे नेऊन सोडतात आम्हाला गोरेगावला.
इकडं आता त्याच्यावर.
नाहीतर नाही टाकला ओटीपी तर यांना पैसे भेटत नाहीत वाटतं.
पैसे भेटत आमचं काय टेन्शन
<laughs> हा हो, आम्ही काय डायरेक्ट जाऊ, पण यांना काय नाही भेटत आहे.
बघा बघा, इकडे पण पातेले पितेले निघाले पण.
खूप जण आज खूप जणांचे प्लॅन आहेत. हा इकडे समोर विरार फाटा हायवे, हा इकडे या साईडला कुठे गुजरातला जातो ना रोड?
हा, गुजरात, गुजरात आहे.
तिकडेच जायचं आपल्याला.
हा, या साईडला आपल्याला जायचं. आणि इकडे गेलं की मुंबई साईडला दादर वगैरे आहे ना, त्या साईडला सरळ हायवे जातो.
मुंबई.
हा थर्टी सिक्स फ्लोअर वाला आमचा आशिष आहे, हा आमच्या कंपनीतला आहे. आणि हे आशिषचे पाठीमागे आहेत ना सर्व मित्र आहेत. हाय, नाव काय म्हटला?
हाय करा हाय.
ओमकार. हा, अच्छा, हे सगळे आशिषचे मित्र. आणि हे इकडे ही गँग, आठ जण टोटल आम्ही जाणार. हा कुठचा गुजरात हायवे पुढे इकडे सरळ, आणि या साईडला आपल्याला पुढे तीस एक किलोमीटर जायचंय बस. आम्हाला ना कौल फ्राय बनवायचं आहे. तर एक इथं मध्ये गाव लागलंय आणि इकडे कौलं पण साईडला दिसले. ते आता उतरलेत नवनाथ. एक कौल घ्यायला, फ्रेशवाला चांगला कौल घ्यायला पाहिजे, म्हणजे कौल फ्राय बनतंय. चिकन पण घेतलंय ना, मस्त एकदम. पाऊस पण चालू झाला आता.
आणि आपल्याला जायचंय फुल एकदम मला गावाकडे आल्यासारखं वाटतं खूप दिवसांनी. आपल्याकडं पूर्ण असं आहे कोकणात तर असंच आहे पूर्ण, दोन्ही साईडला झाडं फुल. मला ना ती राखण आपण देतो ना गावाला, त्याची फील यायला लागले हा, कारण आम्ही दरवर्षी देतो राखण.
हे आम्हाला
आणि हे आता आपण चाललोय बघा, हे लय इकडून ऍक्च्युअली पाणी वाहत असतं पण पाऊस नाही आहे जास्त, त्याच्यामुळे पाणी नाही आहे.
आरामात ना, कोणी
इकडे थोडं थोडं कुठे कुठे पाणी साचलंय, पण आपल्याला जायचंय तो जो डोंगर दिसतो त्याच्या खालच्या बाजूला जायचंय, तिकडे लेक वगैरे आहे प्रॉपर, तिथे जायचंय.
पाणी भरलं नसेल अजून.
दोन पाण्याच्या बॉटल इकडे अरविंद साहेब आमचे पाण्याची बॉटल घेऊन चाललेत. फुल भाई घाटी चढून जायला लागतं आम्हाला. पाऊस यायला पाहिजे थोडा थोडा, मध्ये भरलाय वरती पाऊस, गेला हळूहळू. हे बघा खाली सर्व नदीच आहे या साईडला, त्याच्यात बाजूला आपल्याला बनवायचं मस्त स्पॉट आहे.
आईच्या गावात आपण चुकीच्या ठिकाणी आलोय.
का हो चुकीचा?
तिकडे जायला पाहिजे तू.
हो यार शिट, पलीकडे मस्त स्पॉट होता. मला वाटतं तो रोड सरळ गेला ना, ओमकार दाखवत होता, तो तिकडे जातोय.
हा
घाम निघाला भाई फुल. ओके सही स्पॉट आहे. पावसातून अजून पाऊस जास्त पडला तर मस्त वाटेल इकडे.
पाणी नाही तर पाणी ना पूर्ण भरतो आता, पाऊस येईल ना.
हा जरा पाऊस पाहिजे होता.
अजून काहीच नाही भरलं.
हो आपण इथं बनवायचं खाली,
म्हणून तुम्हाला
इथे खाली बनवूया, मस्त भारी वाटेल.
खाली उतरायला नाही तिकडून, तिकडून नाही.
इथून उतरले ना,
आता इथे कसं पाळणं बनवलं, तिकडून नाही बनवलं.
फुल वा सही व्ह्यू आहे.
कुठून तिथून नाही.
खोरनिनको धरणाची आपल्या आठवण आली मला.
इथून इथून जायचं असं खालून, हे बघा असं.
खोरनिनको पण असंच आहे खालच्या साईडला.
अरे
कशाला ते इथे
मटण आणलं हे तीन किलो, स्वच्छ
भाकऱ्यांना थापा काहीतरी.
जागा भाकरी खराब होणार.
धुवून घेऊया आणि मग बाकी पुढची तयारी.
भाकरी कुठे?
बाजूला एकदम पाणी, त्याच्या बाजूला आपला हा प्लॅन इकडे.
आशिष
अरे जागा सांगितली की नाही तू?
चिकन पण धुवून घ्या.
हो हो
जागा मी तिकडे आधीच सांगितले आणि जागा सुचवणार आहे आशिष.
मग जागा इम्पॉर्टंट आहे ना, म्हणून विचार.
सगळ्यात लेट उठतो आणि दहा वाजता जवळजवळ आला.
अरे बिल्डिंग मध्ये जाऊन विचारा, मोठ्या मोठ्याने ओरडा, संदेश कुठे, संदेश कुठे.
एक दो
रिसिव्हच नाही करत आहे कॉल.
ओके
बघा
विरार गाव नाही,
यांची रेसिपी बघूया.
काळं मटण, काळं मटण बोल.
विरार गाव नाही, आमच्या विरार मध्ये स्टारबक्स आहे आता, समजलं ना?
हा अरे हो, कालच मला बायकोन हा डायलॉग मारला, इंस्टाग्राम वाले डायलॉग आहे.
आता आम्ही गाववाले नाही राहिलो, हमारे पास स्टारबक्स आहे.
तुम्हारे पास क्या है बे?
इसको ऐसा घुसाना पड़ेगा और अंदर इसको घुसाना
नको नको राहू दे, पावसाचं पाणी पडू दे ना.
हा
लातूर स्पेशल हा.
लातूर स्पेशल
डायरेक्ट रेडी हा.
खाल्ल्याबरोबर तयार. भिजवत ठेवायचं असं.
नाही नाही लगेच चला पाच मिनिटं
गॅस कुठे आहे? गॅस
आहे ना ते करा पिशवीमधला गॅस.
आपल्याला एक कॉफी लागेल.
आशिष काठी ठेव.
कोथिंबीर कापा त्यातली. चला काढा चाकू काढा. चा चाकू पण आहे त्याच्यामध्ये.
चाकू काढा.
कामाला लावा, बरोबर, सगळ्यांना कामाला लावा.
चला
हा तर हे करतील.
आशिष पहिला एक एवढी काठी आण.
हा हिशोब बसायला नाही आलेत.
आशिष एवढी काठी पाहिजे.
हा आणतो आणतो मी कुठे जा
अरे खरंच आण तो आण तो ही बाई इथे आहे.
ते प्लेट नका भिजू देऊ, फक्त
कोथिंबीर घे कोथिंबीर.
प्लेट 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 तिथं ठेव आशिष, त्याच्या खाली ठेव.
म्हणजे आपल्यासाठी कुठे? अरे आपल्या चादराचा प्लेट आहे.
कडा कडा कडा
आपल्या कोळ्या
गाडी नाही स्पीकर माझ्या आई तर घेऊन ये.
आहे चालू.
तेलामध्ये पाणी नाही पडलं. चालू आहे चालू आहे, वाफा
चालू आहे चालू आहे चालू
हवा येते वाटतं, हवा.
निघते.
हा निघतायत निघतायत, चालू आहे चालू आहे, ठीक आहे.
नाही वाफा निघते ना ते काय. चालू आहे चालू. ड्युटी दिसत नाही रे.
राजापूर पीपल ना, oh my god, this Rajapur people ना, oh my god, seriously
अरे अरे
हे अशीच टोपावरून पाणी नाही पाहिजे.
this Rajapur people. मी काय करतोय?
भाई तेला जर उडाला ना,
तेलात पाणी
हा तर कुठे आहे माझी?
तिकडे बघितली मी.
लांब राहा लांब राहा,
ए
जास्त नका ते.
तू आला का? माझ्या बापाची स्लीपर आहे ती.
अरे हे बापावर लय प्रेम आहे.
काय बोलतो
हा पप्पांची स्लीपर आहे.
हे बाई इथे इकडे इकडे.
ते जाळ टाकलेलं दिसतंय पाणीमध्ये का ते फुगात आहे काय माहिती, जाऊन चेक करावं
ते काटलावर रोहू वगैरे असतात, बरोबर नाही ते.
नाही नाही जाळ आहे ते काय दिसतंय काय
लागेल. जाऊन चेक करावं लागेल एकदा मला. हा
हा जाळं लावलंय.
तुम्हाला येते ना पोहायला?
हा मी हा तर त्याकडे जाईल.
नको जेवण करा. हे नको
हो
अरे नाही ते गाडी बॅगेत हाय वाटतं मला, जरा चेक करायला लागेल.
जा
चावी द्याव जरा.
मोठा घ्या की, हा मोठा घ्या ना.
मोठा घे ना,
पाणी पडलं त्याच्यात.
पाणी पडतंय इकडेच घे.
हा
अरे बस इथे बस खाली.
कोथिंबीर द्या कापून.
भाई फुल हॉटेल भाग्यश्री काय. <laughs> आज वार रविवार.
अभी क्या चाहिए बोलो. ते काय करतायत बघ पहिला. काठी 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 काठी. इतक्या नळ्या आणलेत रे बाबा.
हा चाप चाप
नाही दोनच आहेत, चाप भरपूर आहेत.
चाप चाप आणलेत बापू.
चाप दहा अकरा आले.
दहा दहा चाप टाकलेत डायरेक्ट.
चाप नळ्या बघ, बकऱ्याच आहे ना.
हो म्हणजे काय, इकडे कौल पण आणलं, याच्यावर चिकन फ्राय. पण हे जरा स्वच्छ जरा धुवून घेऊया कौल, कौल स्वच्छ धुवून घेऊया.
हा त्याला पाण्यामध्ये धुवून घेऊ आता. चला.
कुठचा विम आहे काय?
हा ते घेऊन आलेत ते बघ.
विम जेल सगळं बनवून घेऊन आले. हे पण आले, यांची पण एक गँग आले भाई. इकडे फुल सगळे गँगवालेच असतात वाटतंय सगळे बनवायला. हा आता काय आपण एक सूप बनवतोय,
हा
प्रॉपर बनणार आहे.
पायात
अळणी.
तुम्हाला घ्या ना.
कॉपीराईट भाई, गाणं बंद करायला लागलं, कॉपीराईट येईल मला.
हा
एवढं फोटो पक्कायला शकतो.
ओके, करतो जरा टेस्ट.
अरे तुम्ही असाल तर
ते अळणी आहे,
अळणी बोलला, बघितलं बघितलं अळणी बोलला.
अळणीच बोलतात त्याला, अळणीच बोलतात.
अळणीच बोलतात त्याला, अळणीच बोलतात बाई. हा नाही, सूपची मागणी वाढली ना आता. अळणी
आई शपथ पीस आला इथे इथे.
ठीक आहे ठीक आहे.
जगदंब हॉटेलची आठवण आली पुण्यातल्या.
तीच नाही तो चरबी आहे,
अद्रक नाही नाही
हा
टेस्टी झाला एक नंबर.
अद्रक कुठे
अरे त्याने अद्रक लसूण पेस्ट लागली भाई, अद्रक कसं
चरबी आहे चरबी.
चरबी असेल तर
असेल?
चरबी का?
चरबी दाखव आहे काय चरबी? मला दे थोडी, मला गरज आहे चरबीची.
एकच एक
अरे आहेत वेगळे ऑलरेडी.
च- तू हे वा टाक काय फालतू,
थोड्या बोच्यात चरबी
घाला त्याच्यात सगळे.
तुला बघतो मी.
इकडे कौल फ्रायची चालू झालंय, फक्त जरा थोडं पेटू दे नाही का.
अरे आशिष ओंकार इकडे बघा तर.
हे घे. तोडायचं आहे, तोडायचं. तुझ्या खाली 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 खाली. आता मी आपटून आपण
म्हणून बनवताय ना आता?
हा लगेच भाजी बनवून घेऊ, लगेच तांदूळ भात ठेवू.
शिजलाय शिजलाय. यात काय काय सांगा जरा आपल्याला.
त्याच्यात लसूण पेस्ट, अद्रक, अं, कांदा भाजलेला चुलीवर, त्याच्यामध्ये खोबरं भाजलेलं.
हा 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 हा
आता अजून बाकी टाकायचं बाकी आहे अजून समजा.
आणि काळा मसाला तुमचा.
हा काळा मसाला अजून बाकी आहे.
अच्छा, आणि फक्त ग्रेव्ही करणार आणि चिकन सुकं वेगळं.
मग हा हा पूर्ण ग्रेव्ही. हा ते सुका आलं का अर्ध मिक्स त्याच्यामध्ये.
ओके,
थोडं असंच काढा, असं नॉर्मल काढ.
ग्रेव्ही आलो. हा हा काळ्या वाटणचं मटन, ताप वगैरे सर्व टाकलायत ना?
हा
वाटला आहे का तर्री आहे एकदम.
हे चाप.
आणि सुकं वेगळं बनवायचं.
हा सुकं बनवलं बाबा तुला.
तुझ्याकडे कोणतरी बघून मला ध्यान राख.
डाला डाला. Thank you.
Okay
एक प्लेटची फोटो काढा.
प्लेट भरल्यानंतर काढा.
प्लेट समजा जाऊ द्या.
हा बरोबर निकला.
आहे त्याला.
एक एकच द्या चाप. मला बस तिकडे द्या.
हो आधी एक त्याच्यात.
चापाया चाप्या घे.
ओके
चाफा काळ नाही.
हा
चाप बोल.
हा हे कोण आहे? बिल्डर कोण आहे? पाणी काढायचं आहे
हे काय अच्छा त्याच्या
चाप कुठे गेला रे?
हा निकला ती रे.
मला जरासं दोन फोड फक्त.
अरे चालू केलं यार लोकांनी, काय येत नाही.
ओके,
शिस्त नाही, शिस्त. बोला.
मला आता एक डाऊट आलाय, हा व्हिडिओ बनवणार आहे की
खूप सारे आयटम आहे त्याच्यात.
हा.
हा?
हे मटन आहे, हे चिकन आहे आणि हे रस्सा आहे आणि भाकऱ्या ज्वारीच्या.
हे केलं का? होय. कोलॅबरेशन.
तर अशा रीतीने आम्ही सर्व आंघोळ वगैरे करून मस्त प्लॅन झाला आमचा आणि आता घरी निघालोय. सेम सकाळचेच मेंबर नवनाथ साहेब आहेत इकडे, ओमकार आहे, अरविंद आहेत, सर्व खूप काय काय केलेलं. व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल सर्वांनी, आवडला असेल व्हिडिओला तर एक नक्की लाईक करा.